हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर चला आता मुलांच्या सुट्ट्या आहेत, त्यासाठी मस्तपैकी आपण एक चटपटीत नाश्ता बनवूया, जो कमी साहित्यात आणि कमी पैशात असा घरगुती बनवलेला भरपूर प्रमाणात बनेल. नक्की एकदा ट्राय करा. तर इथे मी कॅबेज, गाजर आणि शिमला मिरची या सगळ्या भाज्या बारीक करून घेतल्यात. त्यामध्ये कांदा पण बारीक करून घेतला. ज्या घरात तुमच्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही करू शकता. इथे मी बघा कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण कांदा टाकूया आणि मीडियम गॅसवरच आपण याला कांद्याला मस्तपैकी फ्राय करायचं आहे. जास्त गोल्डन वगैरे काय असं करत बसा नाही, क्रंची करायचं आहे आपल्याला याला. तर इथे फक्त 2-3 मिनटं त्याला जस्ट क्रंच करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं थोडासा क्रंची असा त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी आवडली तर नक्की तुम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नक्की घरामध्ये बनवून बघा, कारण एवढी टेस्टी होते की मुलं तर सगळे फॅनच होऊन जाते तुमचे. तर इथे मी याच्यामध्ये सर्व बाकीच्या भाज्या आपण टाकून घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला जास्त भाज्या शिजवायच्या नाहीत, एकदम बारीक भाज्या आहेत आपण कट केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांना शिजायला पण वेळ लागत नाही. तर इथे बघा 2 मिनटं आपण यांना परत असे क्रंची अशा फक्त मिक्स करून आणि 2 मिनटं शिजवून घेणार आहोत. मीडियम गॅसवरच तुम्ही अशा शिजवून घ्या, जास्त लो गॅस वगैरे करा. मीडियम गॅसवर त्या मस्त क्रंची पण होतील आणि शिजतील पण लगेच. बघा इथे आता मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण तुमच्या आवडीनुसार असे पण मुलांना आवडतात असे असं सॉसेस आपण टाकणार आहोत. तर इथे याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि हे अद्रक लसूण पेस्ट आपण मिक्स करून घेणार आहोत. ते जे घरात अवेलेबल आहे त्या भाज्यांपासून तुम्ही बनवलं तरी होऊ शकते. इथे तुम्ही थोडी कांद्याची पात पण टाकली तरी होऊ शकते, कारण मुलं वगैरे कांद्याची पात वगैरे खात नाही, तर अशामध्ये टाकून जरा खातील तरी म्हणून थोडं टाकले तरी होऊन जाऊ शकते. आणि ज्या भाज्या तुम्हाला अवेलेबल आहेत त्या तुम्ही यूज करू शकता. तर इथे आता बघा मी थोडं 1 चमचा विनेगर घेतलेले ते याच्यामध्ये टाकणार आहे. थोडं मिक्स करून घेऊया आपण 2-3 मिनटं. थोडंसं तुम्हाला पाहिजे असेल तर मीठ तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, पण आपण सॉस टाकणार आहोत त्याच्यामुळे सॉसमध्ये पण मीठ असतात, त्यामुळे जास्त मीठ टाकू नका. जस्ट थोडंसं पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता जर तुम्हाला वाटतं, कारण सॉसेसमध्ये मीठ असतात त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये मीठ नाही टाकलं तरी चालू शकतं. तिथं मी परत 1 मिनटं यांना शिजवले आणि याच्यामध्ये आपण आता शेजवान सॉस टाकणार आहे. तर इथे मी 2 चमचे मोठे शेजवान सॉस, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं तुम्ही शेजवान सॉस याच्यामध्ये टाकू शकता. जर तुमच्याकडे शेजवान सॉस नसेल तर तुम्ही चिली सॉस पण याच्यामध्ये टाकू शकता आणि चिली आणि थोडं टोमॅटो सॉस टाकला तरी होऊन जाईल. हे बघा जेवढं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये, तर मी थोडंसं अजून टाकणार आहे याच्यामध्ये, कारण मुलांना तिखट लागतं म्हणून.
जेवढे तुमची मुलं तिखट खातात तेवढं तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला घरातल्यांना जेवढं आवडतं तेवढं तुम्ही टाकू शकता. हे इथे ते मिक्स करून घेतलेलं आहे शेजवान सॉस चांगला. याच्यामध्ये आपण थोडा सोया सॉस टाकणार आहोत, मग अजून जरा टेस्ट यायला लागेल. तर इथे मी 1 ते अर्धा चमचा तुम्ही इथे सोया सॉस टाकू शकता. आणि हे सर्व मिश्रण आपण परत मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण सर्व मिक्स करून फक्त 1 ते 2 मिनटं तुम्ही इथे शिजवून घ्या मस्तपैकी. आणि हे बघा, याच्यामध्ये मी थोडे काळी मिरी पावडर टाकलेली, थोडी 1 चमचा, म्हणजे अजून वेगळा असा टेस्ट येईल. आणि हे 2 मिनटं आपण शिजवून हे पूर्णपणे थंड करून घेणार. बघा, कारण त्याला भाज्या आपल्या बारीक चिरलेल्या असल्यामुळे त्यांना जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर हे बघा, सर्व मिश्रण मिक्स करून झाले आणि मी इथे 1च मिनटं जरा यांना शिजवून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपण हे एका प्लेटमध्ये काढून मस्तपैकी थंड करून घेणार आहोत. आता हे आपलं मिश्रण चांगलं रेडी झालेलं आहे. तुम्ही ते गॅस बंद करून त्याला थंड करून ठेवून द्या. तर इथे मी हे बघा, एका वाटीमध्ये 1 ते 2 चमचे मैदा घेऊन त्याच्यामध्ये पाणी एकत्र करून असे मैद्याचं पेस्ट बनवलेली आहे. तर हे मिश्रण बघा पूर्णपणे थंड झालेलं आहे. इथे तुम्ही इथे पाहिजे तर चपातीचं पीठ घेऊन ते चपातीसारखं लाटून त्याच्या पण या इथे असे स्प्रिंग रोल बनवू शकता. पण इथे मी स्प्रिंग रोलचे शीट आणले होते, जे मला आपल्याला विकत कुठल्याही मार्केटमध्ये शॉपमध्ये भेटू शकतं. त्याच्यामध्ये 50 शीट होते, तर त्याच्यामुळे ते 85 ते 100 रुपयापर्यंत तुम्हाला पडू शकतात. तर त्याच्यामध्ये 50 शीट असतात, ते तुम्हाला भरपूर दिवस तुम्ही हे करू शकता. तर ते एक मी मोठी शीट घेतलेली आहे, त्याच्यावरती मिश्रण टाकलेलं आहे आपले आणि जे आपण मैद्याचं पेस्ट केली आहे ती सगळी चारी बाजूने लावून घेणार. जर तुम्हाला याच्याकडे असे शीट नसतील तर सरळ तुम्ही चपातीचं पीठ, चपाती जे आपण बनवतो त्याचे पातळ लाटून जो आकार तुम्हाला पाहिजे तसा चौकोन आकार करून त्याच्यामध्ये हे मिश्रण भरून त्याला मस्त फोल्ड करून पण तुम्ही असं पण मुलांना देऊ शकता. तर मी अशा पद्धतीने बनवू, कारण कधी कधी मुलांना असं दिलं तरी चालेल, बाहेरून खाण्यापेक्षा असं आपण घरातच बनवून ठेवलं तरी चालू शकतं. आणि हे आपले पाहिजे तेवढ्या दिवस तुम्ही फ्रीजमध्ये मस्तपैकी करून ठेवू शकता. 4-5 दिवस वगैरे किंवा 8 दिवस फ्रीझरमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही फ्राय करू शकता. तर हे बघा, मस्तपैकी आपले फोल्ड झालेले आणि हे इथं मस्त आपला स्प्रिंग रोल रेडी झालेला आहे. बाहेरून आणण्यापेक्षा असेच मुलांना घरात बनवून दिले तर किती मस्त आणि कमी साहित्यात, कमी पैशात आणि सगळ्या ह्याच्यात काही जास्त वेळ पण लागत नाही, असे तुम्ही बनवायला. तर इथे मी ती शीट जास्त मोठी होती त्याच्यामुळे याचे मी 2 तुकडे केलेले, त्यामुळे भरपूर माझे स्प्रिंग रोल झाले. हे बघा, आणि याला चारी साईडून मी जे पेस्ट आहे ती लावून घेतलेली आणि त्याच्यामध्ये मिश्रण टाकून असे मस्त छोटे छोटे स्प्रिंग रोल जे आपण मुलं 1 2 3 जरी खाल्ले तरी मस्त टेस्टी आणि बाहेरून आपण एवढे महाग असे आणण्यापेक्षा असेच घरात बनवले तर किती सोपे आणि एकदम चांगले होतात. हे पाहिजे तर तुम्ही तेलात नाही तळले तरी चालतील, एअर फ्रायरमध्ये करू शकता किंवा मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्ह पण मध्ये ठेवून बेक करू शकता. त्याच्यामुळे हेल्दी पण होतील आणि अजून जर चपातीच्या पिठाचे बनवले तर अजूनच हेल्दी होतील. हे आवडली रेसिपी नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा असे परत मी छोटे पण सरी लावून मस्तपैकी एक किती टेस्टी आणि मस्त लागत आहेत बघा वाटतात. असे बनवून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवून द्या, तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. तर इथे बघा किती मी मस्त भरपूर प्रमाणात झाले माझे आणि हे मी फ्रीजरमध्ये 2-3 दिवस ठेवून दिले होते. मी त्याच दिवशी पाहिजे तर तुम्ही ते तेलात तळून घेऊन मुलांना देऊ शकता नाश्त्याला. तर इथे मी हे फ्रीजरमधून काढले होते आणि आता आपण तळून घेणार आहोत त्यांना. हे तर कढईमध्ये मी तेल गरम करून ठेवलं आहे आणि आपण थोडंच तेल वापरणार कारण जास्त एवढं याला लागत नाही. तर मी हे बघा थोडंच तेल घेतले आणि त्याच्यामध्ये या सोडून दिलेले आहेत आणि एक जास्त जास्त 2 ते 3 मिनटात लगेच ते शिजून मस्त फ्राय होतं. मीडियम गॅसवर आपण हे फ्राय करून घेणार आहोत 1 ते 2 1.5 मिनटं, 1 ते 2 मिनटात लगेचच त्याचे मस्त असे गोल्डन फ्राय व्हायला लागतात. जास्त बारीक गॅस करू नका कारण मग ते आतमध्ये जास्त हे होऊन जातील, त्यासाठी थोडे मीडियम गॅसवरच त्यांना शिजवून घ्या. बघा ते आता 2 मिनटात आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि परत याला मस्त गोल्डन फ्राय होईपर्यंत याला फ्राय करून घेणार आहोत. हे आपले पटकन रेडी होतात. तुम्ही नक्की आवडली रेसिपी तरी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर हे बघा 2-3 मिनटात मस्त गोल्डन फ्राय झालेले आहेत. किती टेम्पटिंग आणि किती मस्त वाटतात की तुम्ही असं वाटणारच नाही की आपण बाहेरून नाही आणले. तर हे काढून घेते आणि हे मग मस्त की शेजवान सॉस किंवा टोमॅटो सॉसबरोबर हे तुम्ही सर्व करू शकता. तर मी बाकीचे पण फ्राय करून घेतले आणि बघा किती क्रिस्पी असे झाले होते ना की मुलांनी ते लगेच संपवले. पण पाहुणे वगैरे आले किंवा कोणती पार्टी असेल तर हे तुम्ही असेच अगोदर बनवून ठेवले आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही फ्राय केले तरी होऊन जाते. बघा किती मस्त वाटतात, बघा किती क्रिस्पी झाले ते, एकदम टेस्टी टेम्पटिंग लागतात. तर बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते किती क्रिस्पी झालं आहे आणि गरम आहे तरी एवढे चांगले टेस्ट.